बातमी संजय निरुपम यांच्या संदर्भात. गुरुवारी निरुपम पुन्हा शिवसेनेमध्ये जाणार आहे. संजय निरुपम यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. विश्वसनीय सूत्रांनी जय महाराष्ट्रला माहिती दिली आहे. दरम्यान काँग्रेस पक्षाने संजय निरुपम यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची तयारी केली आहे. पाहूयात.
काँग्रेसचे नेते संजय निरुपम उद्या आपला काँग्रेस पक्षातून राजीनामा देणार असल्याची माहिती समोर येत आहे. उद्या 11 वाजता पत्रकार परिषद घेऊन ते आपली पुढील भूमिका देखील जाहीर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. काँग्रेसला रामराम करत ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. आपण पाहिलं तर उत्तर पश्चिम लोकसभा मतदार शिवसेना गटाकडून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि संजय निरुपम यांनी वारंवार त्यांच्या विरोधात आपली भूमिका देखील मांडली होती. शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर संजय निरुपम यांना उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात येणार का हे देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.
तर या संदर्भात नाना पटोले काय म्हणाले पाहूयात.
त्यांचं स्टार प्रचारकमध्ये नाव आलं होतं, ते आम्ही रद्द केलं आणि ज्या पद्धतीनं त्यांचं वक्तव्य आता येतात आहे त्या आधारावर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाईची सुरुवात झालेली आहे. आज रात्रीपर्यंत तो पण निर्णय येईल. त्यांनी कुठं जावं तो त्यांचा निर्णय.